यवतमाळ केळापूर तालुक्यातील टिपेश्वर अभयारण्य व्याघ्रदर्शनासाठी प्रसिद्ध आहे. येथे पर्यटकांचा राबता देखील मोठा असतो. सोशल मीडियावरील रील्स तसेच वाघांच्या मनमोहक अंदाजाच्या फोटोंमुळे पर्यटक या अभयारण्याकडे आकर्षित होतात. वाघांची व त्यांच्या बछड्यांची भ्रमंती, शिकार इत्यादी अनुभव सफारी दरम्यान पर्यटक घेतात. अशातच अभयारण्यातील कक्ष 111 मध्ये एका पर्यटकास शिकारीच्या दृष्टीने लावण्यात आलेल्या फासाची तार वाघाच्या गळ्यात अडकलेली असल्याचे निदर्शनास आले आहे. वाघ अनेकदा टिपेश्वराच्या बाहेर जातात. एखाद्या शेतात लावलेला फास त्या वाघाच्या गळ्यात अडकला असल्याचा अंदाज वन विभागाने व्यक्त केला आहे. शनिवारी वाघाला बेशुद्ध करून त्याच्या गळ्यातील फास काढण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचे विभागीय वन अधिकारी व वन्यजीव विभाग पांढरकवडा यांनी कळवले आहे.